ठाणे महापालिका क्षेत्रातील कामं डेडलाईन उलटली तरी अजून शिल्लकच असलेली दिसून येत आहेत. त्यामुळे आगामी पावसाळ्यात ठाणे तुंबणार नाही याकडे पालिका प्रशासनानं लक्ष घालून मान्सूनपूर्व कामं तात्काळ पूर्ण करावीत अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. माजी नगरसेवक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्तांची आज भेट घेण्यात आली. त्यावेळेला विचारे यांनी पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करण्याची मागणी केली. त्यावेळेला संपर्क प्रमुख नरेश मणेरा, इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे शहरातील नाल्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर असून नालेसफाई झालीच नसल्याचा दावा करण्यात आलाय. पावसाळा तोंडावर आला असताना लवकरात लवकर नाले स्वच्छ करावेत. यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्यानं योग्य उपाययोजना कराव्यात. प्रभाग समितीनिहाय ठाणे महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन टीम तयार करावी. तसंच ठाणे आपत्ती व्यवस्थापनाकडे यंत्रसामुग्री आणि मनुष्यबळ वाढवावं. त्याचबरोबर ठाणे महापालिकेची टी डी आर एफ टीमच्या टीममध्ये असलेल्या तीस जवानांच्या पालिकेच्या सेवेत त्यांना कायमस्वरूपी नोकरीचा प्रश्न आचारसंहिता संपताच तात्काळ सोडवावा. शहरातील रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांच्या फांद्या तात्काळ छाटाव्यात. तसंच सोसायटीच्या आवारात असलेल्या झाडांकडे लक्ष घालावं. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत ठेवून उघड्यावर असलेले डी पी वायर याकडे लक्ष घालावं, जेणेकरून कोणतीही मोठी दुर्घटना होणार नाही. अशा आणि इतर गोष्टींकडे पालिका प्रशासनानं तात्काळ लक्ष घालावं अशा सूचना विचारे यांनी यावेळेला केल्या आहेत.
मला वाटतं सात तारखेला पावसाची आगमन होणार आहे, त्याच्या अगोदरची जी कामं आहेत आणि डेडलाईन एकतीस मे ही दिली होती आणि म्हणून आज संपूर्ण ठाणे शहरातल्या नाल्याचे पाहणी करून या ठिकाणी जो काय अहवाल आपण आयुक्तांना दिलेला आहे की ही नाले सफाई का हात की सफाई या बाबतीमध्ये त्यांचं लक्ष वेधलेलं आहे.
धापतो यार.
सर्व पुरावे त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल नाले सफाई व्हायला पाहिजे होती ती या ठिकाणी झालेली नाही. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक असेल, त्याचबरोबर जिथे ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणची नालेसफाई, उदाहरणार्थ आपल्या वंदना टॉकीजच्या इकडचे जे नाले आहेत ते बंदिस्त नाले आहेत, त्या नाल्यामध्ये एवढा गाळ अजूनही आहे. त्या ठिकाणी आपण जे लाईव्ह फोटो या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल धोकादायक इमारतीचा विषय या ठिकाणी उपस्थित केला होता. त्यांच्या पर्यायी जागेसाठी व्यवस्था करावी यासाठी सुद्धा आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जी काही साफसफाई रस्त्यावरची जी साफसफाई होते ती बरोबर होत नाही. आज तुम्ही बघितलं असेल कित्येक बाजारपेठे असतील, गर्दीच्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. या संदर्भात सुद्धा आपण साहेबांना सांगितलेले आहे की या संदर्भामध्ये जे काही ठेकेदार आहेत त्यांच्याकडून हे कर्मचारी बरोबर साफ केले जात नाही, त्या बाबतीत सुद्धा लक्ष घालावं. जे जर तुम्हाला पन्नास कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी दिलेला असेल आणि ठिकाणी दहाच कर्मचारी त्या ठिकाणी काम करत असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आपलं त्या ठिकाणी लक्ष असायला पाहिजे.